नमस्कार मित्रांनो, ही पी एम टी पाहून आपण समजूनच गेला असाल की आपण आत्ता कुठे आहेत. तर आपण आत्ता पुण्यामध्ये आहे. पुण्यामध्ये आपण रुपीनगर मार्केटमध्ये आहे. हा शेवटचा पी एम टीचा स्टॉप आहे रुपीनगर मार्केटमधला. आणि हे जे आपल्याला समोर दिसत आहे ते रुपीनगरचं मोठं मार्केट आहे. इथं संध्याकाळी खूप मोठी गर्दी असते. आत्ता दुपार असल्या कारणास्तव एवढी गर्दी आपल्याला दिसत नाही, मात्र संध्याकाळी ह्या रोडला पाय पण ठेवायला जागा राहत नाही मित्रांनो. तर ह्या रुपीनगर एरियामध्ये जास्त बीड, धाराशिव व लातूर या तीन जिल्ह्याचे लोक आपल्याला दिसून येतात. आणि हे खूप मोठं मार्केट आहे व इथे संध्याकाळी खूप मोठी खरेदी विक्री होती. तर आप आज आपण या रुपीनगर मार्केटमध्ये फेमस असं एक भाग्यश्री स्वीट होम आहे. तर आज आपण या भाग्यश्री स्वीट होमला भेट देणार आहोत. तर आपण हे पाहू शकता, महानगरपालिकेने बसवलेलं आहे पाण्याची सुविधा रुपीनगर मार्केटमध्ये आणि सागर स्वीट होमच्या साईडलाच आहे. आणि हे समोर आपण बघू शकता मोठं मार्केट आहे. तर आपण चालत चालत आता भाग्यश्री स्वीट होमकडे चाललो आहे. तर हे पहा, हे खूप मोठं मार्केट आहे. फळं वगैरे इथं काही पण भेटू शकतं. आणि हे फेमस असे फळांची दुकानं आणि हे मोरे आहे ज यांचं मोठं डेव्हलपर्स आहे. आणि हे पहा, आपण बघू शकतो भाग्यश्री स्वीट होम आपल्या जवळ आलेला आहे. ती गाडी दिसत आहे, त्या गाडीच्या साईडला भाग्यश्री स्वीट होम आपल्याला प्लेट त्यांचा बोर्ड आपल्याला दिसलेला आहे. पण आपण आता ह्या भाग्यश्री स्वीट होममध्ये एंट्री करणार आहोत. तर चला आज ह्यांचे आपण बघूया फेमस काय आहे. तर भाग्यश्री स्वीट होमचा आम्हाला कळलं की फेमस अशी त्यांची कचोरी आहे. तर आपण कचोरी पण त्यांची टेस्ट करून बघणार आहोत. तर बघू शकता किती गर्दी आहे. आणि हे इथं आचार्य आहेत, हे आपल्याला सगळं बनवून देतात, कचोरी असो समोसा असो. तर आपण कचोरी ऑर्डर केलेली आहे आणि कचोरी सोबतच आपण एक समोसा पण ऑर्डर केलेला आहे. हे पहा, आपण पाहू शकता समोसा समोसा आणि दोन प्रकारची चटणी राहते, एक स्पायसी आणि एक गोड आणि थोडीशी शेव. आणि कचोरीमध्ये खूप मोठा मसाला पण आहे, आपण ते आपण पुढं बघणारच आहोत. तर मी कचोरीची टेस्ट करून बघत होतो, पण कचोरी खाताच येत नव्हती, एवढी मोठी कचोरी होती. तर कशी बशी आपण कचोरी थोडी टोकरली व त्यातलं पाणी प्यायला आम्हाला खूप आवडलं व थोडं पाणी पिलं आणि कचोरीची टेस्ट एकदम भारी आहे. तर आतमध्ये बघू शकता आपण कचोरीमध्ये किती मसाला आहे. आणि हा माझ्यासोबत आलेला माझा फ्रेंड आहे. तर एक वेळेस तुम्ही जर रुपीनगर मार्केटला कधी आला असाल तर ही कचोरी त्यांची नक्की खाऊन पहा. व्हिडिओ बघ.